तर मित्रांनो, आता प्रश्न आपल्याला असा पडलेला असेल की पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब हा कायद्यामध्ये ग्राह्य नाही असं का म्हटलेलं आहे? तर यामागचं मित्रांनो, कायदे तज्ज्ञांचं, कायदे मंडळाचं लॉजिक असं होतं, कारण असं होतं, उद्देश असा होता, ऑब्जेक्ट असा होता. अशा प्रकारचा कायदा का आलेला आहे? Why law exist? तर यामध्ये आरोपी व्यक्तीचे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल राईट्स जे आहेत, वैयक्तिक जे अधिकार आहेत, जे की आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत, वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, ते बाधित होऊ नये, त्याला तडा जाऊ नये. तसेच अशा आरोपी व्यक्तीचे देखील इंडिव्हिज्युअल राईट्स, तसेच अशा आरोपी व्यक्तीला फोर्सद्वारे किंवा थ्रेटनद्वारे.